coracle ride हम्पीमधला एक मजेदार आणि युनिक अनुभव. हम्पीमधल्या कोरॅकल राईड बद्दल मी बराच वेळा ऐकलं होतं. बोटिंग तर आपण नेहमीच करतो, पण अक्रोड सारख्या दिसणाऱ्या या गोलाकार बोटमध्ये बसण्याचा हा माझा पहिला अनुभव होता. कोरॅकल राईडसाठी हम्पीतली 3 ठिकाणं फेमस आहेत. एक विरूपाक्ष मंदिर जवळ, एक कोदंडराम मंदिराजवळ आणि तिसरं विठ्ठल मंदिराजवळ. मी गेले होते कोदंडराम मंदिराजवळ. संध्याकाळी 5च्या दरम्यान पोहोचले होते, त्याच्यामुळे वातावरण अगदी छान होतं. म्हणजे ऊन पण नव्हतं आणि अगदी अंधार पण नव्हता. परफेक्ट क्लायमेट होतं. या ठिकाणाला चक्रतीर्थ असं नाव आहे. तिथे पोहोचण्यासाठी असं दगडांच्या मधून जाण्याचा एक रस्ता आहे. जातानाच्या रस्त्यातच अशा दगडांमध्ये कोरलेल्या काही मूर्त्या पाहायला मिळतात. इथे पोहोचल्यानंतर समोर जी सीनरी पाहायला मिळते आणि हा जो समोरचा व्ह्यू आहे अतिशय सुंदर होता, अतिशय सुंदर. हम्पीत सगळ्या ठिकाणी तुम्हाला वानरं पाहायला मिळतील. तुंगभद्रा नदीचं संथ वाहणारं पाणी आणि एकदम नीरव शांतता आणि क्लायमेट इतकं सुंदर होतं ना, तर इथे खूप छान वाटत होतं. हे ठिकाण विरूपाक्ष मंदिरापासून 5 ते 7 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे आणि कोदंडराम मंदिरापासून अगदी समोरच आहे. इथे पोहोचलात की तुम्हाला कोरॅकल राईड बोट्स पाहायला मिळतील, या समोर ठेवल्यात त्या, आणि यातच बसून आपण जाणार आहोत. आणि फायनली मी या गोलाकार कोरॅकल राईड मध्ये बसले. या बोटमध्ये जास्तीत जास्त 6 जण बसू शकतात आणि प्रत्येकी 500 रुपये असा ते चार्ज घेतात. ती राईड अर्ध्या तासाची असते आणि जर 1 तासाची राईड करत असाल तर तुम्हाला 3 ठिकाणी थांबवून ती ठिकाणं दाखवली जातात. ती कोणती ठिकाणं असणार आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बट अबाउट चार्जेस, 500 रुपये प्रत्येकी असा चार्ज असतो आणि जर समज तुम्ही एक दोघ जण असाल आणि किंवा तुम्हाला सेपरेट राईड घ्यायची असेल तर 1000 रुपीज पर पर्सन असा चार्ज घेतात.
शहरी कोलाहलापासून दूर, ते हॉर्न्सचे आवाज नाहीत, रस्त्यात ट्रॅफिक नाही, गर्दी नाही आणि असं छानसं वातावरण आणि संत वाहणारं पाणी, हे सगळं खूप छान वाटत होतं. आणि हा आहे पहिला स्टॉप. जसं मी सांगितलं, हे 3 ठिकाणी थांबवतात आणि तुम्हाला त्या ठिकाणाची माहितीही देतात. त्यापैकी हे लक्ष्मी मंदिर आहे. मंदिरात आतमध्ये गेल्यावर आपल्याला ठिकठिकाणी भिंतींवर देवदेवतांच्या सुंदर मूर्त्या कोरलेल्या दिसतात. तुम्ही ज्या बोटमधून गेलाय ते बोटवाले दादा तुम्हाला मंदिराची आणि त्या ठिकाणांची अगदी डिटेल इन्फॉर्मेशन देतात की मंदिर कसं बांधलं गेलं होतं आणि मुघलांच्या हल्ल्यात ते कसं तोडलं गेलं. थोडक्यात काय तर मंदिराचा पूर्ण इतिहास सांगितला जातो. इथे दर्शन करून तुम्ही थोडा वेळ स्पेंड करू शकता किंवा फोटोज, व्हिडिओज काढू शकता. मुघलांच्या हल्ल्यात मंदिराचं बरंचसं नुकसान होऊन याचे काही अवशेष उरलेले असले तरी सुद्धा दगडांवर कोरलेल्या या मूर्तींचं सौंदर्य पाहून त्या काळच्या लोकांच्या कलाकौशल्याचं कौतुक करावंसं वाटतं.
इधर काली माता का मूर्ति है। वो पार्वती देवी।
आजच्या काळातल्यासारखी आधुनिक उपकरणं नसताना किंवा इंजिनियर्स नसताना दगडांवर कोरलेल्या इतक्या सुंदर मूर्ती बघून आणि ह्या मंदिराचे अवशेष बघून आश्चर्य वाटत होतं. इथे आम्ही थोडा वेळ स्पेंड केला आणि परत पुढच्या प्रवासाला निघालो. आता हा आहे दुसरा स्टॉप, कोटी शिवलिंगा.
या ठिकाणाचं नाव कोटी शिवलिंगा का आहे ते आता तुम्हाला कळेलच. इथल्या प्रत्येक खडकांवर काही ना काही देवदेवतांच्या मूर्त्या कोरलेल्या होत्या. इथे चालताना मला जाणवलं की तुम्ही जर भाविक असाल तर इथे चप्पल घालून चालणं तर योग्य नव्हेच, कारण कधी कोणत्या दगडावर तुम्हाला कोणत्या देवतेची मूर्ती भेटेल हे सांगता येत नाही. मग त्यामुळे नंतर मी इथे फिरताना चप्पल काढूनच ठेवली आणि चालायला लागले. एवढ्या मोठ्या मोठ्या खडकांवर पायऱ्या कोरलेल्या आहेत ते बघून मला इतकं आश्चर्य वाटलं आणि त्यावेळेचे लोक किती थॉटफुल होते हेही जाणवलं. तर हे आहे कोटी शिवलिंग. खडकावर हजारो शिवलिंग कोरलेली आहेत, म्हणून याचं नाव कोटी शिवलिंग. ही इतकी सगळी शिवलिंग एका खडकावर कशी कोरली गेली असतील हे बघूनच इतकं आश्चर्य वाटत होतं.
वॉक करता है अच्छा, वो मंदिर पीछे चलते और आराम से बैठ सकते, देखते जल्दी आता। पैदल से नहीं, सनसेट होने देते, बाद में
या शिवलिंगासमोर लोटांगण घालणाऱ्या स्त्री आणि पुरुषाची आकृती आपल्याला पाहायला मिळते.
चलते से मस्त।
इथलं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराचा नंदी नदीच्या पलीकडे असणाऱ्या दगडांमध्ये दिसून येतो.
बड़ा टेम्पल।
या खडकांवर बरचसं कोरीव काम केलेलं आहे. या दगडावर कोरलेले खाचे कदाचित एक दगड दुसऱ्या दगडामध्ये अडकवण्यासाठी केले गेलेले असावेत. इथून वरच्या बाजूला देखील काही मंदिरे दिसून येतात, ज्यामध्ये राम, सीता, लक्ष्मणाच्या मूर्ती आहेत. समोरच्या बाजूला एक मंदिर आहे. बोटवाला दादाकडून समजलं की तिथे सुग्रीवाचं सुद्धा मंदिर आहे. आणि इथल्या खडकांवर देखील राम, लक्ष्मण, सीता कोरलेले आहेत. एका मोठ्या दगडावर अतिशय सुंदर अशी पद्मनाभ मूर्ती कोरलेली पाहायला मिळते.
इथे देखील शिवलिंगाचं दर्शन करून आम्ही 10 ते 15 मिनिटं वेळ घालवला. शांत बसून या परिसराचा आनंद घेतला, या वातावरणाचा आनंद घेतला आणि इथली छायाचित्र जणू डोळ्यात टिपून घेतली आणि आठवणीत कोरली गेली आणि मग इथून पुढच्या प्रवासाला निघालो.
ये हवा तो देखो, वो नेचुरल एयर कंडीशन रूम AC आना देखो, एसी हवा ऐसा फील आता, ठंडा ठंडा हवा आता देखो, नॉर्मल एसी।
या दादाने सांगितलं अगदी तसंच, म्हणजे खरंच या मोठ्या मोठ्या दगडांमधून अतिशय थंड अशी हवा येत होती. त्या दादाने आम्हाला या ठिकाणी श्रीराम आणि सुग्रीवांची एक छानशी कथा देखील सांगितली.
तुम हम मीट आए तो देखो, फर्स्ट टाइम में मिला ना।
परतीच्या प्रवासात हे बोटवाले बोट एकाच ठिकाणी थांबून 5 मिनिटं एकदम स्पीडमध्ये गोल गोल फिरवतात. हा एक खूप मजेदार आणि छान अनुभव होता. आणि अशा प्रकारे माझी 1 तासाची बोट राईड कधी संपली हे कळालं देखील नाही. व्हिडिओमध्ये दाखवलेले ही तिन्ही स्पॉट बघण्यासाठी तुम्हाला 1 तासाची बोट राईड बुक करावी लागेल. अर्ध्या तासाच्या बोट राईडमध्ये ते लोक हे ठिकाणं फक्त लांबून दाखवतात, तिथे तुम्हाला उतरायला मिळत नाही. 1 तासाच्या बोट राईडमध्ये तुम्हाला तिथे थांबता येतं, फोटोज व्हिडिओज काढता येतात आणि बोटवाले तुम्हाला त्या ठिकाणाची इन्फॉर्मेशन सुद्धा सांगतात. बोट राईड करून झाल्यानंतर समोरच असणाऱ्या कोदंडराम मंदिरात तुम्ही जाऊ शकता. तिथे दर्शन करून नदीकाठी छान वेळ घालवू शकता. हे ठिकाण आणि ठिकाणाबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच छान छान व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया एका नवीन आणि छानशा ठिकाणासोबत. तोपर्यंत धन्यवाद.